मी रितेश देशमुख आहे, मला हलक्यात घेण्याचा प्रयत्न करू नका, असं म्हणत काल रितेश देशमुखने भाऊच्या धक्क्याची सुरुवात केली आणि एक एक सदस्याला जबरदस्त असा धक्का दिला. खरं तर रितेश भाऊला बरेच जण हलक्यात घेत होते. त्याचं कारण बघा, गेल्या आठवड्यामध्ये ज्या पद्धतीने रितेश भाऊ हे सूरजची तारीफ करत असताना हा अरबाज पटेल "मैं किसी से डरता नहीं, मैं किसी से डरता नहीं" अशा पद्धतीने सांगत होता आणि यावरती अरबाजचे जे काही 2-3 मित्र आहेत ते खदाखदा हसत होते आणि ही गोष्ट सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ट्रोल झाली की रितेश भाऊला कोणीही ऐकत नाही, रितेश भाऊला कोणी घाबरत नाही, रितेश भाऊच्या मागून पडून सगळेजण बोलतात. ही गोष्ट मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती ट्रेंड झाल्यानंतर रितेश भाऊने आज आल्याबरोबर सांगितलं की मला हलक्यात घेण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. आणि यानंतर जे जे काही घडलं ते तुमच्या डोळ्यासमोर आहे. पहिल्यांदाच टीम एची सदस्य असलेली जान्हवी किल्लेकर हिला आपली जागा दाखवली. खरं तर मराठीमध्ये चांगला शब्द आहे लायकी. आपले काय लायकी आहे हे रितेश भाऊने चांगलंच दाखवलं, चांगलंच सुनावलं आणि थेट जेलमध्ये रवानगी केली. त्या अगोदर एवढा जो काही पान उतारा केला ना, आपली खरंच जागा दाखवून दिली. ज्या व्यक्तीवरती तुम्ही बोलता त्या व्यक्ती कोण आहेत नेमकं हे सुद्धा सांगितलं आणि थेट रवानगी केली ती जेलमध्ये. तर पूर्ण आठवडा किंबहुना पूर्ण सीझनभर सर्व सदस्यांची लायकी काढणाऱ्या जान्हवी किल्लेकरची लायकी किती आहे हे काही शब्दातच रितेश भाऊंनी सांगत त्यांना थेट जेलचा रस्ता दाखवला. आणि दुसरा नंबर होता तो म्हणजे निकी तांबोळीचा. निकी तांबोळीची पण जबरदस्त शाळा घेतली. निकीला वाटतं की मी बिग बॉसचं घर चालवते, परंतु असं नाही आहे. बिग बॉसच्या घरातील लोक तुम्हाला चालवतात, तुम्ही ना त्या माकडासारखे आहात. चावी दिली की ते माकड असं असं चालतं ना, त्या पद्धतीने तुम्ही आहात आणि बाकीचे सगळे सदस्य तुम्हाला चावी देतात आणि त्या पद्धतीने तुम्ही चालता, त्या पद्धतीने तुम्ही वागता. आता या दोन सदस्यांची जबरदस्त शाळा घेतल्यानंतर रितेश भाऊ येतात ते म्हणजे अरबाज पटेलकडे. बघा, जान्हवीची शाळा घेत असताना जवळजवळ अर्धा तास ते 35 मिनिटं रितेश भाऊने वेळ घेतला. निकी तांबोळीची शाळा घेत असताना 15 मिनिटं तरी नक्कीच रितेश भाऊने वेळ घेतला. पण अरबाजची शाळा एकाच शब्दात घेतली आणि या दोघींवरती अरबाजची शाळा भारी पडली. ते म्हणजे अरबाजला त्याची जागा दाखवून दिली की तू आहे ना निकीचं डोअरमेट आहे, म्हणजे पाय पुसणं आहे, निकी तुला पाय पुसण्यासारखा वापर करून घेते. आता ही अरबाजने ही गोष्ट आहे किती सिरियसली घेतली हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. परंतु एका शब्दामध्ये त्या अरबाजची जागा दाखवून दिली.
त्यानंतर वैभवची पण ज्या पद्धतीने गुलाम म्हणून शाळा घेतली ना, ते पण अप्रतिम होते. आता बघा, हे चारही सदस्य आहेत ना, ज्यांना असं वाटतं की बिग बॉस आम्हीच चालवतो, तर या लोकांना रितेश भाऊने काल जबरदस्त अशी जागा दाखवून दिलेली आहे. तर रितेश भाऊंना हलक्यात घेणाऱ्या या चारही सदस्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. सतत आरडाओरडा करून दुसऱ्याला कमीपणा दाखवणाऱ्या जान्हवीला थेट जेलमध्ये पाठवलंय. एकतर आपण बिग बॉसच्या घरामध्ये किती माकड चाळे करता आणि तुम्हाला माकडाप्रमाणे सगळे ट्रीट करतात हे एका सदस्याला दाखवलंय. आणि आपण एका सदस्याचे पाय पुसणे आहोत बिग बॉसच्या घरामध्ये, एवढीच आपले बिग बॉसच्या घरामध्ये लायकी आहे हे दाखवले. आणि एका सदस्याला आपण सध्या बिग बॉसच्या घरामध्ये गुलाम आहोत असं सांगितलेलं आहे. तर छान अशी या चारही सदस्यांची शाळा घेतलेली आहे, त्यांची लायकी दाखवली आहे आणि मला हलक्यात घेतल्यानंतर मी काय काय करू शकतो हे दाखवले. तर या चारही जणांची रितेश भाऊंनी घेतलेली शाळा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.